नमस्कार. अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव आजीला म्हणतो, आजपर्यंत या लावण्याला खूपच पाठीशी घातलं, पण नेहमी तिला मी पाठीशी घालणार नाही. कोण समजते कोण ती स्वतःला? तिची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा लगेच आजी बोलते, अर्णव अरे काय झालंय, तू असा का चिडला आहेस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगायचं तर मलाच कळत नाही की मी असा का चिडलो आहे ते, पण मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत. काहीही झालं तरीसुद्धा मला आता सगळं काही नीट करायचं आहे. तेव्हा मात्र अर्णवला असं बघून आजी बोलते, अर्णव तुला काय झालंय ते मला सांग. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, त्या लावण्याला ऑफिसमधून बाहेर काढलं. अगं खटखट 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 नुसती मालकीण असल्यासारखी वागते. तेव्हा लगेच आजी बोलते, बस झालं अर्णव, अरे काय चाललंय काय तुझं? तू असं का वागतोयस अर्णव? प्लीज तू शांत हो. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का, मला काय करावं तेच कळत नाही. आजी तुला एक गोष्ट सांगायची राहिली, मिस इंदोरने पुन्हा एकदा ऑफिस जॉईन केलं आहे आणि ती पुन्हा एकदा आपल्या ऑफिसमध्ये काम करणार आहे. तेवढ्यात मात्र अंजली येते आणि अंजली मोठ्याने बोलते, अरे वा अर्णव, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. शेवटी तू पुन्हा एकदा ईश्वरीला आपल्या ऑफिसमध्ये आणलंसच. खरंच या गोष्टीचा मला खूपच आनंद झालाय. तेव्हा मात्र अर्णव खूपच खुश असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी तिच्या आईला म्हणत असते, आई तू माझ्यापासून काय लपवतेस मला माहिती नाही. आई एक गोष्ट लक्षात घे, काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजेत. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, काय झालंय तुझं, तू अशी का वागतेस? तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, मला तर कळतच नाही काय करावं ते, मला समजतच नाही कसं वागावं ते. अर्णव सरांशी कसंही वागलं तरीसुद्धा अर्णव सर चिडतात. आता तर मला अर्णव सरांचा खूप त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर अर्णव सरांच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा तोच कळत नाही. एकीकडे अर्णव सरांना मी त्या ऑफिसमध्ये नको, एकीकडे अर्णव सरांना मी त्या ऑफिसमध्ये पाहिजे. मलाच कळत नाही अर्णव सर असे का वागतायत ते. तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, जाऊ देत ना, त्यांनी तुला ऑफिसला बोलवलंय तर तू जा, मी तुला स्वतः सांगते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की सुप्रिया आणि अंजलीची भेट झालेली असते. तेव्हा सात्विकाची मुलगी अंजली ऐकून सुप्रिया अंजलीसमोर हात जोडते आणि सुप्रिया अंजलीला बोलते, खरंच खरंच मला माफ करा, खरं तर तुमच्या आईची गुन्हेगार आहे मी. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, तुम्ही असं का बोलताय? प्लीज तुम्ही असा विचारसुद्धा करू नका. खरंच तुम्ही काय बोलताय ना ते मलाच कळत नाही. तुमच्या या वागण्याचा मला खरंच खूप त्रास होतोय. प्लीज शांत राहाल का? त्यावेळेला सुप्रिया बोलते, कशी शांत राहू मलाच कळत नाही. शांत राहण्याची तर ही वेळच नाही. खरं सांगायचं तर तेव्हाच मला सगळं काही कबूल करायचं होतं, पण तेव्हा माझ्याकडे कोणता पुरावा नव्हता. खरं सांगू का अंजली, मला तुला भेटून आज खूप बरं वाटलं. खरं तर तुमच्याविषयी ऐकलं होतं, पण कधी तुमचा सामना करेन असं वाटलंसुद्धा नाही. पण आज मात्र मला खूप भारी वाटतंय अंजली, मन हलकं झाल्यासारखं वाटतंय. पण मी तुझ्या वडिलांची बदनामी केली नाही. तुझ्या वडिलांचं आणि माझं काहीच नव्हतं, पण हे सर्व तुझ्या त्या मामीने घडवून आणलं. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का अंजलीला बसलेला असतो आणि त्याच वेळेला अंजली तावातावात ईश्वरीच्या घरातून निघालेली असते. त्यावेळेला ईश्वरीसुद्धा अंजलीच्या पाठून जात असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजली जेव्हा घरात येते तेव्हा मोठमोठ्याने वल्लरी मामी बाहेर ये अशा हाका मारत असते. तेव्हा मात्र अर्णव, आजी, मामा सगळेजण आलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी आजी बोलते, अंजली अगं काय झालंय? अंजली अशी मोठमोठ्यानी हाक का मारतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, कुठे आहे, कुठे आहे वल्लरी मामा? मामा बोलव लवकर, मला लवकरात लवकर वल्लरी मामीशी बोलायचं आहे. तेवढ्यात मात्र वल्लरी तिथे आलेली असते आणि वल्लरी बोलते, काय गं, मी खूप कामात होते आणि खरं सांगायचं तर मला अशी हाक मारलेली आवडत नाही. That is that, कळतंय का? तेव्हा लगेच अंजली बोलते, ते that is that तुझ्याजवळ ठेव. तू पहिल्यांदा मला हे सांग, वीस वर्षापूर्वी तू काय केलं होतंस? तेव्हा मात्र वल्लरीला चांगलाच घाम फुटतो. वल्लरीला काय बोलावं तेच कळत नाही. वल्लरी चांगलीच गांगरलेली असते. वल्लरीच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. त्यावेळेला लगेच वल्लरी मोठ्याने बोलते, एक मिनिट अंजली, तू काय बोलतेस मला खरंच कळत नाही. अंजली, तुला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल बघू. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, स्पष्टपणे बोलते ना स्पष्टपणे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही करतेस ना ते चुकीचं करतेस आणि मला तुझी ही गोष्ट अजिबात आवडलेली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तू पहिल्यांदा स्वतःहून स्वतःचा गुन्हा कबूल कर. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अगं कसला गुन्हा आणि काय बोलतेस तू? त्यावेळेला मात्र मोठ्यानी अंजली बोलते, पुरे नाटकं तुझी बंद कर, कारण तुझ्या या नाटकांना मी भुलणार नाही. तुझी ही नाटकं तुझ्याजवळ ठेव. आणि खरं सांगायचं तर तू आमचा विश्वासघात केलायस. काय कमी केलं होतं अर्णवने तुझ्यासाठी, काय कमी? पण तू मात्र आमच्या सगळ्या गोष्टीवरती पाणी फिरवलंस. आता काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, ताई ताई प्लीज शांत हो. काय झालंय ताई, तू अशी एवढी का चिडलेस मला सांगशील? त्यावेळेला लगेच वल्लरीला वल्लरीला खूपच राग आलेला असतो आणि त्यावेळेला वल्लरी अर्णवला बोलते, अर्णव अरे तुझी ताई एवढी माझ्यावरती चिडली तरीसुद्धा तू तिला एवढ्या शांतपणे प्रश्न विचारतोस. त्यावेळेला अर्णव कसलाही विचार न करता मोठ्याने बोलतो, माझी ताई जर का तुझ्यावरती चिडली आहे ना तर काहीतरी संबंध आहे, म्हणूनच ती तुझ्यावरती चिडली आहे, नाहीतर ती चिडूच शकत नाही. आणि माझ्या ताईला सहजासहजी राग येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची मामी, ताईच्या मनात तुझ्याविषयी राग आहे म्हणजे माझ्यासुद्धा मनात तुझ्याविषयी राग असणारच, कारण तू काहीतरी असं केलंयस ज्याची भीती तुझ्या डोळ्यात स्पष्टपणे दिसतेय, जाणवतीये मला. का मामी का? आम्ही कुठे कमी पडलोय सांग मामी, तू असं काय केलंस? तेव्हा मात्र वल्लरी बोलते, अरे काय बोलतोयस तू अर्णव? त्यावेळेला ईश्वरी बोलते, अहो वल्लरी मॅडम पुरे करा. अहो अर्णव सर स्वतःच्या आईसारखा मान देतात तुम्हाला, पण तुम्ही मात्र त्यांच्याच आईचा अपमान केलात. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी एक मिनिट, मिस इंदोर तू काय म्हणालीस? माझ्या आईचा अपमान नक्की या बाईने काय केलंय? त्यावेळेला लगेच अंजली बोलते, या बाईचं थोबाड फोडावं लागतंय. खरं सांगायचं तर मला एवढी लाज वाटते हिची की मी तुला सांगू शकत नाही अर्णव. अरे तुला माहिती तरी आहे का या बाईने काय केलंय? आपल्या वडिलांना उद्ध्वस्त केलं, आपल्या वडिलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्यांना चार चौघात तोंड घशी पाडलं आणि त्याचमुळे आपल्या आईने जीव दिला. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, काय बोलतेस तू ताई, मला खरंच कळत नाही, स्पष्टपणे बोल. तेव्हा मात्र ईश्वरी सगळं काही स्वतःच्या तोंडाने अर्णवला सांगते आणि अर्णव मात्र तेव्हा
तेव्हा गांगरतो आणि त्याला काय करावं तेच त्याला समजत नाही.
तो खूपच बिथरल्यासारखा वागतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अंजली बोलते, अर्णव अरे बिथरल्यासारखं वागायची गरजच नाही, अर्णव स्वतःला सावर. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, या बाईला आजपर्यंत देवासारखं मानलं, देवी मानलं, खरं तर पूजत आलो हिला, पण हिने मात्र माझ्या आईवडिलांचा विश्वासघात केला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अर्णव वल्लरीला चांगलेच धक्के मारत पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.